नमस्कार, चला MPSC बाबा ट्रिक्समध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आपले याच नावाने एक टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर लगेच जॉईन करून घ्या. बघा, या व्हिडिओमध्ये आज आपण मूलभूत कर्तव्ये क्रमाने कसे लक्षात ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स पाहणार आहोत. कसं आहे बघा, मूलभूत कर्तव्य म्हणजे 1, 2, 3 अशा क्रमानं असतात, तर त्या क्रमाला आपण ABCD असे क्रम दिलेले आहेत. 1, 2, 3 ऐवजी आपण ABCD असे क्रम त्याला दिलेले आहेत. बघा, ए म्हणजे काय? ए फॉर आदर म्हणायचं. ए फॉर काय? आदर. ए फॉर आदर. मग आदर कशाचा? घटना, राष्ट्रगीत आणि राष्ट्रध्वज यांचा आदर करणे हे आपले पहिले मूलभूत कर्तव्य आहे. त्यानंतर बी, बी फॉर बापू किंवा बी फॉर बापू आणि बोस म्हणायचं, म्हणजे सुभाषचंद्र बोस आणि बापू. बघा का, कारण 2 नंबरचं मूलभूत कर्तव्य काय आहे की ज्यांच्यामुळे आपल्या स्वातंत्र्य लढ्यास स्फूर्ती मिळाली अशा आदर्शांची जोपासना करणे. बघा, मग आपल्याला स्फूर्ती कोणामुळे मिळेल स्वातंत्र्य लढ्यास? बापू म्हणजे गांधीजी आणि सुभाषचंद्र बोस यांच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य लढ्यास स्फूर्ती मिळाली होती. अशा आदर्शांची जोपासना करणे. त्यानंतर सी बघू. सी काय आहे बघा, हां, सी फॉर कुणीही चमचेगिरी करणार नाही. भारताच्या जे अंतर्गत व्यवहार आहे त्यामध्ये कुणीही चमचेगिरी करणार नाही. सी फॉर चमचेगिरी करणार नाही. म्हणजेच 3 नंबरचं मूलभूत कर्तव्य काय आहे की भारत हा सार्वभौम आणि एकात्म झाला आहे. म्हणजे भारत हा सार्वभौम असेल, म्हणजे त्याच्यात कोणीही हस्तक्षेप करणार नाही. सार्वभौम म्हणजे इतर सत्ता कोणीही हस्तक्षेप करणार नाही, म्हणजेच चमचेगिरी कोणीही त्यामध्ये करणार नाही. ओके, त्यानंतर डी, डी म्हणजे 4 नंबरचे मूलभूत कर्तव्य आहे. डी फॉर डिफेन्स. बघा, कारण 4 नंबरचे मूलभूत कर्तव्य काय? देशाचे संरक्षण करणे आणि राष्ट्रसेवा बजावणे हे 4 नंबरचे मूलभूत कर्तव्य आहे. मग आपल्या देशाचे संरक्षण करणे, संरक्षण म्हणजेच काय? डिफेन्स करणे. त्यानंतर ई म्हणजे 5 नंबरचे मूलभूत कर्तव्य म्हणजे ई काय आहे की धर्म, भाषा, प्रदेशावरून भेदभाव टाळून बंधुभाव वाढवणे आणि स्त्रियांची प्रतिष्ठा जपणे. आता याला लक्षात कसं ठेवायचं? ई फॉर इंग्लिश भाषा म्हणायचं, कारण इथं काय म्हणलं आहे भाषा, म्हणजे इंग्लिश भाषा म्हणू. त्यानंतर स्त्रियांची प्रतिष्ठा, त्यामध्ये आपण इंग्रज स्त्रिया म्हणू. बघा, आपले 1857चा उठाव आणि इतर जे क्रांतिकारकांनी आपले उठाव केले त्यामध्ये इंग्रज स्त्रियांना त्यांनी काही हात लावलेला नाही, त्यांची प्रतिष्ठा जपलेली आहे. उलट त्यांनी आपल्यावर स्त्रियांवर अत्याचार केले होते, मात्र आपल्या क्रांतिकारकांनी इंग्रज स्त्रियांवर अत्याचार केले नव्हते. म्हणजे आपण संस्कारी आहोत, स्त्रियांची प्रतिष्ठा जपलेली आहे, म्हणजे इंग्रज स्त्रियांची प्रतिष्ठा जपणे असं आपण म्हणू. त्यानंतर इंग्रज बंधूंची प्रतिष्ठा जपणे, इंग्रजांना बंधू पण मानलेले आहे, मवाळ नेत्यांनी आपल्या इंग्रजांना बंधू मानलेले आहे.
असं लक्षात ठेवू शकता. त्यानंतर एफ बघा, एफ काय आहे म्हणजे 6 नंबरचं मूलभूत कर्तव्य काय आहे की संस्कृती आणि वारशांचे मोल जतन करणे, म्हणजे संस्कृती जपणे हे 6 नंबरचे. बघा एफ फॉर आपण काय म्हणू, एफ फॉर फेटा. फेटा बांधणे ही आपली संस्कृती आहे, ती जपली पाहिजे. म्हणजे कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमात, लग्न समारंभात आपण फेटे बांधतो, तर फेटा बांधणे ही आपली संस्कृती आहे. फेटा बांधणे ही आपली हिंदू संस्कृती आहे, ती आपली आपण जपली पाहिजे. त्यानंतर जी, जी बघा काय आहे, जी आहे की नद्या, वने, पर्यावरण यांचे रक्षण करणे आणि प्राण्यांबद्दल दयाभाव दाखवणे. बघा जी नद्या म्हणलं ना, नद्या, मग जी फॉर गंगा नदी म्हणायचं. गंगा नदी प्रदूषण टाळून नदीतील प्राण्यांना वाचवणे. बघा जास्त प्रदूषण काय झाल्यावर काय होतं, गंगा नदीत जे मासे किंवा इतर कासव वगैरे इतर प्राणी असतात ते मरतात, म्हणून गंगा नदीचे प्रदूषण टाळणे आणि त्यातील प्राण्यांना वाचवणे. त्यानंतर याचं आहे विज्ञान दृष्टिकोन, मानवतावाद आणि शोकबुद्धी. आता हे तुम्ही असं लक्षात ठेवा, याला काय ट्रिक करता आली नाही, ते तुम्ही एवढं लक्षात ठेवा. एच म्हणजे 8 नंबरचं मूलभूत कर्तव्य हे विज्ञान दृष्टिकोन, मानवतावाद आणि शोकबुद्धी. आठवीचं विज्ञान म्हणा, आठवीचं विज्ञान. त्यानंतर 9 काय आहे, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे आणि हिंसाचाराचा त्याग करणे. बघा 9 म्हणजे 9, हे बघा 9 म्हणजे नवीन म्हणा, 9 is equal to नवीन. बघा नवीनच रस्त्यावर आलेल्या बस फोडू नये, जाळू नये. बघा काही झालं तर आपण सरकारविरुद्ध काही रोष पत्करायचा असेल आपल्याला तर आपण काय करतो, दंगा करून आपण पहिले बसला टार्गेट करतो, बस फोडतो, बस जाळतो, तर ते त्याग करायचं. ज्या नवीनच बस रस्त्यावर आलेल्या असतात त्यांना आपण टार्गेट करतो, तर ते आपल्याला टाळायचं आहे, ते नववे मूलभूत कर्तव्य आहे. त्यानंतर 10 काय आहे की देश सतत उच्च श्रेणी गाठेल, देश सतत उच्च श्रेणी गाठेल. बघा उच्च श्रेणी गाठेल म्हणजे काय, देश हा सतत टॉप 10मध्ये येण्याचा प्रयत्न करेल. बघा देश हा सतत उच्च श्रेणी गाठेल म्हणजे देश हा प्रत्येक क्षेत्रात टॉप 10मध्ये आणण्यासाठी आपणही थोडा हातभार लावणे, म्हणजे देशाची GDP वाढवणे किंवा SDI इतर क्षेत्रामध्ये देशाला नेहमी टॉप 10मध्ये आणण्याचा प्रयत्न करणे. त्यानंतर 11वे मूलभूत कर्तव्य काय आहे, आई वडील पालक यांनी 8 ते 14 वर्षापर्यंत आपल्या पाल्याला शिक्षण देणे हे 11वे मूलभूत कर्तव्य आहे. आणि हे 11वे मूलभूत कर्तव्य हे किती 86व्या घटनादुरुस्तीने ॲड केलेले, कितव्या 86व्या, कितव्या 86व्या. बघा मुलांना शिक्षण दिले तर ते काय होतात, शहाणे होतात. काय होतात, शहाणे. शहाणे म्हणजेच हुशार होतात, म्हणून 86, 86 is equal to शहाणे असं लक्षात ठेवा. म्हणजे हे 86व्या घटनादुरुस्तीनं ॲड केलेलं आहे. ओके, तर असे होते हे मूलभूत कर्तव्य.
सर्व. आणि बाकीचे जे पहिले 10 आहेत ते 42व्या घटनादुरुस्तीने ॲड केलेले आहेत. किती? 42व्या. त्यासाठी सुवर्णसिंह समिती नेमली होती. बघा 1 ते 10, किती? 1 ते 10 मूलभूत कर्तव्य हे 42व्या घटनादुरुस्तीने ॲड केलेले आहेत आणि 11वे मूलभूत कर्तव्य 86व्या घटनादुरुस्तीने ॲड केलेले आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा, कारण मूळ घटनेमध्ये मूलभूत कर्तव्य नव्हते. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच याच्या सर्व PDF आणि हे जे फोटो आहे ह्याच्या सर्व PDF आणि फोटोज हे आपल्या ह्या MPSC बाबा ट्रिक्स या टेलिग्राम चॅनलवर टाकले आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते जॉईन करू शकता. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.